नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दल चर्चा करणार आहोत. ही योजना गरजू महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पण या योजनेत काही गैरवापर उघडकीस आले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या फसवणुकीचे प्रकार, सरकारची कारवाई आणि त्याचे आर्थिक परिणाम यावर सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आणि त्यांच्या कुटुंबांना दरमहा 1500ची आर्थिक मदत देते. योजना सुरू झाली आणि तिचा उद्देश आहे महिलांचे आर्थिक, त्यांचे शिक्षण, आरोग्य आणि कुटुंबाच्या गरजांसाठी मदत करणे. ही मदत पात्र असलेल्या महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जात होती. परंतु काही लोकांनी याचा गैरवापर करून योजना निर्माण झालेल्या उद्देशाला धोका दिला आहे. या योजनेत झालेल्या फसवणुकीचे अनेक प्रकार आहेत. काही सरकारी कर्मचारी ज्यांना योजना मिळवण्याचा अधिकार नाही, त्यांनी स्वतःला लाभार्थी म्हणून दाखवून योजना घेतली. बनावट आधार कार्ड आणि खोट्या नावाने अनेक लाभ घेतले. काही एजंट्सनी लाच घेऊन गरीब महिलांची नावे नोंदणी केली आणि त्यांचे पैसे स्वतःकडे वळवले. बनावट बँक खाते, माहिती आणि फसवणूक करून योजना मिळवली गेली. हे सगळं करून सरकारला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे. सरकारने या फसवणुकीची तपासणी केली असता 2652 सरकारी कर्मचारी महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. तसेच अकोला जिल्ह्यातील 6 पुरुषांनी महिला असल्याचा खोटा दावा करून योजना मिळवल्याचा प्रयत्न केला. सातारा जिल्ह्यातील एका व्यक्तीने ते चक्क 30 बनावट आधार कार्ड वापरून योजनेचा लाभ घेतला. या प्रकारामुळे सरकारला मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला आहे. या फसवणुकीवर महाराष्ट्र सरकारने कठोर कारवाई केली आहे. अपात्रांची यादी तयार करून त्यांना योजना यादीतून वगळले गेले आहे. सरकारने मिळालेली रक्कम परत मिळवण्यासाठी योजना सुरू केली आहे. योजनेतील अर्जांची डिजिटल तपासणी आणखी कडक केली जाते. पोलिसांनी बनावट फसवणूक करणाऱ्याविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. या फसवणुकीमुळे सरकारला चक्क 3.58 कोटींपेक्षा अधिक नुकसान झाले आहे. खऱ्या गरजू महिलांना वेळेवर मदत न मिळाल्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सरकारवर जनतेचा विश्वास कमी झाला असून भविष्यात अशा योजनांमध्ये लोकांचा सहभाग कमी होण्याची शक्यता दिसत आहे. याशिवाय प्रशासनाला तपासणीसाठी आणखी वसुलीसाठी अतिरिक्त खर्च करावा लागणार यात काही शंका नाही.
ladki bahin yojana ही एक महत्त्वाची योजना आहे जी गरीब महिलांना आर्थिक आधार देते. पण योजना अधिक पारदर्शक, प्रभावी आणि फसवणूक रोखणारी असणे आवश्यक आहे. सरकारने जे उपाययोजना केल्या आहेत त्या निश्चितच या योजनेला अधिक मजबूत करतील. आपणही सर्वांनी जागरूक राहून अशा योजनेचा योग्य वापर होण्यास हातभार लावायला पाहिजे होता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.